बरोबर आहे की, बरोबर आहे.
त्यावेळेला काय म्हणायचं, मी गरवार आहे, बाळत होणार आहे आणि माझी पोरं कुठे?
हां हां.
हा का तू का आमच्यातला माणूस एक म्हणला का तू का बाई आहेस होय बाळत व्हायला?
ज्यांना त्यांना ठरवायचं दुधाचे शिर धरायचे का रक्ताचे शिर.
म्हणजे रक्ताचे त्याला गोचड्याच तयार
<laughs> ए चूल भारी आहे की हो, वर धुराडा आहे वर जायसाठी.
चूल घातल्या, धूर घालायचं केलंय खरं. आम्ही चुली आता मग काय करायचं त्याला?
हां, स्वच्छ ठेवल्यासारखे चूल.
नाही.
आ- आईकडे यायला लागलात पोरं. <laughs>
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मी देणार बी मीच आणि वाटोळ करणार बी मीच होईल रांडेच्या म्हणायचं.
हां हां हां, बरोबर आहे की.
<laughs> मग आम्हाला नाही तेच मामा बरा आहे दोघांनी, आपलं हाय तर खाऊ खाऊ जाऊ म्हणाला.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
असा हरी पाटील म्हणायचा.
हां
हरी पाटील बी गमती करू होता हो चांगला.
हां हां हां
हां, गोंडीकोतीचा जयराम पाटील हे सगळे होते हो काय त्यावेळेला लय लोक वाचायचे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
त्यात मी मजा असायचा लोटपटायचा. अजून त्या फोटोत माझं त्यांनी जे का फोटो पूर्वीचा काढल्यात त्यात अजून माझा फोटो आहे. मला माहिती नाही फोटो आहे त्यात, मला मागणं सांगितलं लोकांनी.
हां हां. लोकांनी सांगितलं.
हां, ते केव्हा सांगितलं माहिती आहे काय, ज्या वेळेला मामाचं पुण्यतिथी साजरी केली, पंच्याहत्तर हे जे प पंचवीसाव्या वर्षाची साजरी केली, त्या वेळेला ते माझं फोटो त्यात येत होतं.
हां हां
मग ते जुनं फोटो दाखवत होतं.
हां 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 हां
मग मला माहिती नव्हतं ते फोटो बघायला करायला सगळं.
हां हां
मग ते बघितल्यावर मग आमच्या एका पाहुण्यानं सांगितलं, हे माणगावचं आहे बघा, हे माणगावचं आहे बघा.
हां.
ह्याच्या माणगावचं प्रत्येक ह्याच्यात दिसतोय म्हणाला. होय म्हणाला तो, मग ते इथं आहे की आमच्यात म्हणाला, आता देवळात आहे इथं.
पहिल्यापासून पहिल्यापासून आहे. हां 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 हां
मला बोलवून आणले त्याने. मी म्हटलं कशाला मला न्यायला तुम्ही? मग मला म्हणाला इथं बस म्हणाला खुर्चीत बसलं, बघ म्हणाला तू कशा कशात आहेस ते,
हां.
कशा कशात आहेस बघ म्हणाला.
<laughs>
मग मी त्यावेळेला मी बघितले ते फोटो.
हां हां.
पहिला तंबू उभा केला, तंबू उभा करायला त्यात मी हाय बघितलं, त्यात त्यात हाय, ह्यात हाय, काय सगळं रामायण सगळं बघितलं सगळं.
हम्म. सगळ्याला हां, बरोबर बरोबर.
मग त्यावेळेचं जे काय कथानक झाले चांगलं ते सुरुवातीचं आहे हो सगळं.
खरं आहे की, खरं आहे.
मग पहिला आला त्यावेळेला तिथं ते टॅक्सी घेऊन आला.
हां
सहा वेळा आला त्यावेळेला तिथं ते बिरू महाराज म्हणून एक होता, तिची पाचशे बकरी होती.
हां
त्या बकऱ्याच्या ह्याच्यात ते आलं, ते घमाटीत वागलं, भांडणीत बोललं म्हणताना ते कायचं काय सगळं वाटोळं होऊन गेलं सगळं.
हां.
कळालं काय मागणं म्हणाला. आणि त्यावेळेला त्याला मामानं सांगितलं कोणाचा उपकार मी ठेवून घेत नाही.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला ते म्हातारं पाचशे रुपये घेऊन जायचं मेथक्याला, मामाचा भंडारखाना असायचा वर्षाला, त्यावेळेला ते घेऊन जात होतं.
हां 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 हां. बर.
अरे बिर्या, त्याचं नाव बिरू, अरे बिर्या हे काय अगं तुझ्या भंडारखान्याला आणलं म्हणायचा. अरे पण तो आणलायच भंडारखान्याला, पण तुझा उपकार केव्हा ठेवायचा?
हम्म, हम्म.
आता त्याचा उपकार तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या. ते म्हातारं हिरीत पडून मेलं, त्या पोरग्याचा खून झाला, तीन डोळे आता त्याच्या गेल्या, आता चौथ्या डोळ्याला दोन तीन पोरं नोकरीला आहेत, लाख लाख रुपये पगार आहे त्या पोरासने.
हां. अरे बापरे.
मग मामानं उपकार ठेवून घेतला का कोणाचा?
उपकार ठेवून घ्यायला नाही, घ्यायला.
घ्यायला नाहीच काय खरं.
नाही नाही. म्हणून ते मामा जे काय बोललेला आहे शब्द ते कुठल्याही कुणाला आता आमच्या धनगर गलीत आता म्हणा सगळी गेली मरून म्हणा, माहितीकार म्हणजे मीच तेवढा तेवढा पूर्ण माहितीकार तेवढा राहिले.
हां. हां. एकटे आहे तुम्हीच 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 एकटे आहे होय.
कळायला का? आता इतर एवढी माहिती कोणाला नाही आता आमच्या.
हां. नाही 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 नाहीच.
पण मी आता बघायला लागले की नाही तिची पहिलीची परिस्थिती काय होती, आता परिस्थिती काय झाल्या, आता कसं द्यायला लागलाय आणि त्यांनी कसं घ्यायला लागल्या, आता काय करायला लागलाय ते मामा द्यायला लागलाय हो.
हां. आता परिस्थिती काय आहे? हां हां हां. हां हां हां. हां. हां हां हां. हां हां हां.
मग आता बघा की त्यावेळेला पा पाचशे रुपये सस्ताला ते वाजवत घेऊन जाता, म्हणजे आता आज पाच हजार रुपयाच्या पुढे झाला, झालं का नाही?
झालं होय. होय होय.
मग त्या पोरासने आता दोन तीन पोरासनी पगार एवढा फुले लागलाय, लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार त्यासनी महिन्याला
देव देव अजूनही राबा लागलाय आमच्यासाठी.
हा राबा लागलाय.
हां.
काय उपकार ठेवून घेतला नाही हो.
उपकार ठेवून घ्यायला नाही.
तसं कोणाचं आता आमच्या ह्याच्यात का नाही पुन्हा कोणाला हे बोलला केला दिला देतो म्हणला दिला तर ते कोणाचं हे केलेलं नाही त्यानं, मामानं उपकार ठेवून घेतला नाही.
हां. बरोबर आहे.
गाडीनं दिला तिथं काडीनं, काडीनं दिला त्याला गाडीनं द्यायला आला.
हां हां हां.
असं मामाचं आता माझ्या देखत जवळ चालू आहे आता.
बरोबर.
आणि ज्यानं कोणी नावं ठेवले त्यांनी नावं ठेवले, येताळ म्हात्रे आहे म्हणा, येताळ म्हात्रे आहे म्हणा रे म्हणायचा, तुम्ही जरा म्हणू लागा म्हणायचा.
<laughs>
हे मेंढर राखायसाठी भंडारा लावते आणि काहीतरी सांगते, मेंढर राखून घेते म्हणायचा.
हां हां हां. हां हां हां.
असं मामा वरती म्हणायला लोकं म्हणायचे, त्यासनी म्हणायचं तर तर त्या भावनेने जे काय लोकं वागले त्यांना त्या भावनेतच ठेवला त्यासने.
म्हणायचं. त्या भावनेचं ठेवलं आहे.
कळालं का? तुम्हाला देव दिसणार ना.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणून म्हणतो होता म्हशीच्या कासत गुचडी असत्या खोलीच्या, दुधाशीर धरायचे का रक्ताशीर धरायचे कळत नाही.
ते तुम्ही ठरवायचं.
दुधाशीर धरा की रक्ताशीर धरत्यात हो.
हां हां हां.
मग त्यावेळेला विचारलं मामा हे असं काय, तर म्हसाच्या म्हशीच्या कासात गुचडी असत्या, दुधाची बी शिर असत्या आणि रक्ताची बी शिर असत्या.
हां. हां.
मग रक्ताची शिर धरल्यावर त्याला गोथड्याच होणार खाल्ल्यावर, आणि दुधाची शिर धरल्यावर अमृतच मिळणार त्याला, आहे का नाही?
हां. हां. अमृतच मिळणार. खरं आहे, खरं आहे.
मग मामा स्वतः <laughs> हे सांगायला हो. मग त्या पद्धतीने तो मागितलास की म्हणजे रकात धरलास, पोरगा दे पुरगी दे लांब दे लगीन कर जाव कर त्याव कर, म्हणजे रक्ताची शिर धरला.
हां.
हेच आहे का दुसरं काय?
बरोबर आहे की.
काय नको देवा, तू मला जन्माला घातलास, तुझं तुला सगळं कळतंय आणि काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं हे तुला सगळं माहिती आहे, मी काय मागू आता?
माहिती आहे. ही दुधाची शिर.
म्हणजे त्यानं दुधाची शिर धरला असं त्याचा अर्थ झाला हो.
<laughs>
हा, मग माणूस आला की पहिला रक्ताची शिर धरतोय.
हां हां हां.
देवाच्या पाया पडायला, देवा माझ्याकडे जरा बघ, <laughs> हे कर ते कर, हत्ती कर, परोळ कर, रांजण कर, राडा कर, हे मागतंय का नाही?
हां हां. हां हां. <laughs> हां.
म्हणजे रक्ताची शिर धरली त्यानं.
रक्ताची शिर धरली.
दुधा शिर धरा की
ज्यांना त्यांना ठरवायचं दुधाची शिर धरायची का रक्ताची शिर.
म्हणजे रक्ताची शिर धरल्या गोचड्याच तयार.
<laughs>
पोरगा झाला पोरग्याला पोरगे झाले, पोरग्याला पोरगा झाला पोरग्याला, म्हणजे गोथडे तयार झाल्याच की त्या.
गोचड्या तयार झाल्या. हां.
असं मामा म्हणत होता. पण ते कोण त्याकडे लक्ष देतं, ऐकते कोण?
हं, हं, हं.
मागायचं नाही म्हणायचं आपण, या दर्शन घ्या जावा.
बरोबर.
त्यावेळेला म्हणत होता आता बाबांनो धर्माचा आहे, मलाच बांधून घातलं आणि तुम्हाला आता कुठं सोडून.
मिळालं गासभर पदरची भाकरी बांधून आणायची, खायाचं, माझं मुख बघायचं ना आपल्या घरला जायचं.
हां, हां. हां. घरला जायचं.
हे मामाचं त्यावेळेचं सांगणं होतं.
खरं आहे की, खरं आहे की.
मग आम्ही आता मग आता धर्माचा आहे का कसा आहे आता?
धर्माचंच आहे की आता.
मग मामा आहे दिसतं, मग बाहेर नाही दर्शन, आत कोण येऊ देतात का?
आत कोण नाहीच की.
आत का राखणे आहेत, त्याला बांधून घातलंय आरोपीला, आरोपीला बांधून घातलंय, जगाला दिसत.
हां. शिपाई. <laughs> आरोपीला बांधून घातलं. <laughs>
खरं काय खोटं? मी मला मी बाहेर येऊन तुम्हाला दर्शन द्यावं तर मला बांधून घातलंय, काय करायचं म्हणायचं असं मामा त्यावेळेला म्हणत होता.
बरोबर. हां, हां, हां. हां, हां.
पुढचं भविष्य सांगत होता हो मामा. पण त्यावेळेला लोकांनी ते काय पटत नाही, तुला बांधून घालणार जगात अजून जन्मायचं आहे म्हणायचं, तुला कोण बांधू, अरे बघतील कोण बघल कोण न बघल.
पटत नाही. हां, हां. हां, हां.
मग आता ते का बघणारे लोक आहेत काय?
पण जिवंतपणे सुद्धा एकदा बांधून घातलेलं.
हां, ते खरं त्यावेळेला बोलणं जे आहे ते आता आम्हाला पटायला आलो.
हयातीत सुद्धा एकदा बांधून घातलेलं.
मला कळलं का बोलत्याल त्याचं काय म्हटला काय, त्यावेळेला काय म्हणायचं, मी गरवार आहे, बाळत होणार आहे आणि माझी पोरं कुठे?
बरोबर, बरोबर. बरोबर आहे की, बरोबर आहे. हां, हां.
हा का तू का आमच्यातला माणूस एक म्हणला का तू का बाई आहेस होय बाळत व्हायला, तुला काय कळते रांडेच्या म्हणाला.
हां. हां.
मग आता ते जागा आहे का तिथं पाय ठेवायला जागा आहे? ही पोरच का नाही तिची कोणाची, तिची का कोणाची?
नाहीच की नाहीच. पोरच पोरच की सगळी. होय.
मग गरवा राहता का काय होता, बाळत झाला का नाही?
आ आईकडे यायला लागलात पोरं. <laughs> यायला लागलात की.
मग यायला लागलं का नाही? मग सगळे दुनिया ढंढाळा लागल्या पोरं मग मामाच्या ह्याच्यावर.
हां, हां, हां. हां.
मग ते काय काय होते की पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून, उलट्या खुणा झाल्या, पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी खून.
उलटी खून. हां. बरोबर.
तर जे काय आहे ते आताच्या पिढीला लोकांनी कळायचं सवरायचं.
हां, हां.
मग हे सगळं आता तुम्ही कसं अनेक सांग अनेक तसं त्यावेळेला त्या नेजत मला ते बायकांनी डोसकं उठवलं सगळं.
हां. हां, हां, हां.
आ पटलं हो सगळं, सगळे लोक बी सगळे म्हणाले काय का असं बरोबर आहे म्हणाले, प्रवचन ज्ञानिक ह्याच्यात म्हणाले हे काहीतरी चांगलं आहे म्हणून.
बरोबर. ह्या हे बरोबर आहे की. ह्या चुलीवर जेवण करतासा काय?
हा
नाही करत, गॅस आहे,
हां? हे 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 चूल चूल बंद आहे?
बंद आहे.
हे चूल भारी आहे की हो. वर धुराडा आहे वर जायसाठी.
चूल घातल्या, धूर घालायचं केलंय खरं, आम्ही चुलीवर करत नाही.
हां. करत नाही. आणि आणि स्वच्छ, अगदी स्वच्छ ठेवल्यासारखे चूल.
गॅस आहे आम्हाला बस. आता मग काय करायचं त्याला? <laughs> सारवून सुरवून चांगली ठेवल्या तरी आणि पावसाने भिजली, हळद कुकू लावून ठेवतो की.
हां. हां, हां, हां.
होय, जरा बळा द्यायचा, हळद कुकू लावायचा, पाया पडून बसलाय म्हणायचं.
हां, हां. हां. <laughs>
गॅस आहे, दोन तीन महिने जातंय, बास की आम्हाला तेवढं देत्यात आणि टाकी भरून.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां.
हां.
मग भजन कसं करते बघायचं म्हणून मी उठून गेलो.
कोले को कोले कोलेवाडीत असताना भजनाला बसले.
हा भजनाला कोलेवाडीत भजनाला.
हां. हां.
मग ते लोक सगळे असे गोल बसले होते की
हां, म्हणजे भंडारा उत्सवाच्या वेळेला?
हां भंडाऱ्याच्या वेळा.
हां.
मग ते गोल बसले होते, त्याशी सरा मागं रे म्हणाला.
हां.
सरा मागं म्हटला, मामानं असं धोतराचं कासोटं हिकडं जरा आणि हिकडं खवलं आणि असे गुडघं ह्याच्यावर असे धोतार हे करून हे करून ते क्लिप घातल्या का असं बांधलं, हे केलं आणि चिपळ्या घेतल्या, चिपळ्या घेतल्या आणि चिपळ्या घेतल्याने तुम्हाला सांगतो असं त्याने गुडघ्यावर ते गा हे म्हणायला आलं
हां. हां. हां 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 हां
भजन.
भजनाचं कार्यक्रम, चिपळ्या घेऊन.
हां. चिपळ्या घेऊन.
हां, चिपळ्या घेऊन असं भजनाचं गुडघ्यावर डान्स केला, असं त्या भोवतानी फिरलं, तीन येडं मारलं त्याने चटक्याने पत्त्याने का.
होय. हां हां हां.
त्याला म्हणायचं भजन आहे ते काय काय म्हणायचं तसं का देव खाली उतरून द्या भजनात काय म्हणाला असं सुकाळी जाऊ म्हणाला ना.
<laughs> काय येईल सांगा की. हां हां हां
हां, असं भजन म्हणतात काय म्हटलं, आणि चिपळ्या घेतल्या.
हां हां. लय आवड देवाला भजनाची, भजनाची आवड लय.
हा हा हे भजनाची लय आवड, काय बी असलं की नाही भजनाला जायचं.
जायचंच.
काय आम्ही तिथं गावात राहतो, तिकडं भांडरखाना आहे, इकडं भांडरखाना आहे, भजनाला जायचं.
हां
ते मी ह्याला बिदरी कारखान्याला तर सारखं भजनाला मळी महाराज असायचं, बाळूला बोलवून आणायचं म्हणायचं, ते कोणतरी यायचं, ते गाड्या घेऊन यायचं जायचं.
हां.
त्यावेळेला काय बैलगाड्याच घे.
होय.
हां, सात आठ वाजता तर मामाला घेऊन जायचे.
बरोबर आहे की.
मामाला भजनाचा लय आवडले रासारी ते भजनाचं येळभर बी आणि हे लोकांचं तप्ता आहेच आणि चालू होतं सगळं.
हां हां हां. बरोबर आहे की.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.